सरकारी शाळेतील विद्यार्थी दररोज शाळेत आला पाहिजे, शालेय विद्यार्थ्यांची उपस्थिती व गुणवत्ता वाढली पाहिजे, त्याच्यातच आत्मविश्वास निर्माण व्हावा या उद्देशाने शरद सहकारी बँकेचे संचालक अजय शेठ घुले, धर्मवीर पतसंस्थेचे संचालक प्रणव शेठ थोरात, अक्षरा मिल्कचे दत्ताशेठ जाधव यांनी विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेसचे वाटप करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला आहे. याप्रसंगी शेवाळवाडीच्या सरपंच माधुरी शेटे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष निलेश थोरात, विक्रम चिखले, आदर्श शिक्षक रविकिरण डोंगरे, संजय बानखिले, विजय शेटे, अमोल थोरात, छाया थोरात, सुरेखा थोरात, लक्ष्मण बांगर, सविता भोर हे उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थी दररोज शाळेत उपस्थित राहण्यासाठी मदत होईल. इंदिरानगर व ठाकरवाडी वस्तीतील सतरा विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहे. सर्व विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून अजय शेठ घुले यांनी गरीब हुशार सतरा विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन आवश्यक सर्व शैक्षणिक साहित्य, दप्तर, चप्पल देण्याचा निर्णय घेतला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, जिल्हा परिषद पुणेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या माध्यमातून शेवाळवाडी शाळेची पुणे मॉड मॉडेल स्कूल या उपक्रमामध्ये निवड झालेली आहे. शाळेला सर्व भौतिक सुविधांसाठी बासष्ट लक्ष रुपयांचा भरीव निधी मंजूर झालेला आहे. भौतिक सुविधेबरोबरच शैक्षणिक गुणवत्तेवर शाळेत नियमित काम चालू आहे. सर्व विद्यार्थी निपुण, शाळेची परसबाग उल्लेखनीय. त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावर अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होऊन यश संपादन केलेले आहे. यामुळे शाळेची पटसंख्या गेल्या दहा वर्षात वाढलेली आहे. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन शिक्षक चांगदेव पडवळ यांनी केले व आभार मुख्याध्यापिका प्रमिला हिंगे यांनी मानले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.